नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दुर्गाअष्टमीला अतिशय महत्त्वाची अशी ही एक वस्तू तुम्हाला दरवाजावरती लावायची आहे, मुख्य दरवाजावरती लावायची आहे. ही वस्तू दिसायला खूप छोटीशी आहे, पण हिचं काम जे आहे ते खूप मोठं आहे. वास्तुदोष, नजरबाधा, कटकटी हे दूर जाऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर याला आपण 64 योगिनी यंत्र असं म्हणतो. तर कोणत्या दिवशी ते कसं लावायचं आणि या यंत्राचे लावण्याचे किती किती फायदे आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, दुर्गाअष्टमी ही 30 सप्टेंबरला मंगळवारी आहे. दुर्गाअष्टमीचा दिवस अतिशय प्रभावी असतो. तर हे 64 योगिनी यंत्र तुम्हाला नवरात्रीच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी लावायचं आहे. जवळपास तुम्हाला कुठे मिळालं तर नक्की तुम्ही तिथून घ्या. यामध्ये तांब्याचं सुद्धा यंत्र मिळतं आणि मुख्य दरवाजावरती हे लावणं खूपच छान असतं. तुम्हाला जवळपास कुठे मिळालं तर नक्की तुम्ही हे घेऊन या. आणि बघा, आपले जे स्वामी समर्थ केंद्रांचे जे शॉप आहे त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हे मिळून जाईल किंवा पूजेच्या सामानाच्या दुकानामध्ये हे यंत्र मिळतं, तांब्यापासून बनवलेलं असतं, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. समजा तुमच्यापर्यंत ते दुर्गाष्टमीपर्यंत नाही पोचलं किंवा तुम्हाला नाही ते घेता आलं तर ते तुम्हाला कोणत्याही महिन्याच्या दुर्गाष्टमीला, म्हणजे पुढच्या महिन्याच्या जी दुर्गाअष्टमी येते त्या अष्टमीला देखील तुम्ही हे यंत्र लावू शकता. कारण बघा, अष्टमी असते ही प्रत्येक महिन्याला येते आणि त्या दिवशी हे यंत्र तुम्हाला मुख्य दरवाजाला लावायचं आहे. तर हे यंत्र कसं लावायचं, तर यामुळे त्या अगोदर काय फायदे होतात हे आपण जाणून घेऊया. बघा, 64 योगिनी यंत्राच्या पूजेमुळे आणि स्थापनेमुळे घरामध्ये लक्ष्मी नांदते, सरस्वती देवीचं आगमन होतं, वास्तुदोष दूर होतो आणि नकारात्मक शक्तींपासून आपलं रक्षण होतं. हे यंत्र घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणतं आणि आईप्रमाणे ते आपलं काळजी घेत असतं. तसेच बघा, काळभैरव महाकाली मातेची आपल्यावरती कृपा होते. आणि बघा, नवरात्रीच्या दुर्गाष्टमीला जर तुम्ही हे 64 योगिनी यंत्र लावलं तर याचे खूप चांगले फायदे असतात. हे यंत्र अतिशय प्रभावी आहे, नजरदोष जाण्यासाठी तर खूप प्रभावी आहे. बघा, हे यंत्र लावल्यामुळे आपण जेव्हा बाहेर जातो आपल्याबरोबर हे बघा, कधी वाईट शक्ती येतात, कधी चांगल्या शक्ती येतात आणि आपल्याबरोबर कोणत्या शक्ती येतात हे आपण सांगू शकत नाही. तर हे यंत्र लावल्यामुळे तुमच्या पाठीमागे येणाऱ्या दुष्ट शक्तींना ते घराबाहेरच थांबवतं. हे यंत्र लावल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि त्यामुळे घरामध्ये समृद्धी येते, धनप्राप्ती होते. माता सरस्वतीचं आवाहन झाल्यामुळे घरामध्ये ज्ञान आणि विज्ञानाची वृद्धी होते. तसेच नकारात्मक शक्तींना ते मुक्त होतात आणि वास्तुदोष यामुळे दूर होतात आणि त्या घरामध्ये शांतता राहते. 64 योगिनी यंत्र हे 64 योगिनींच्या दैवी शक्तींना आकर्षित करतं, त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. तर असे याचे खूप फायदे आहेत. 64 योगिनी या माता आहेत आणि या 64 योगिनी माता निरंतर दत्त महाराजांच्या आणि कालभैरव देवांच्या सेवामध्ये असतात. त्यामुळे दुर्गाष्टमी किंवा कालाष्टमीला यांची सेवा केली जाते. 64 योगिनींचं यंत्र लावल्यामुळे घरामध्ये बाहेर जे काही वाईट शक्ती, करणी, बाधा वगैरे आपल्या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करतात तर त्या घराबाहेरच रोखल्या जातात. बघा, यामध्ये तुम्ही बघाल ना, वास्तुयंत्र आहे, त्यानंतर 64 योगिनी यंत्र आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी हे यंत्र पूजा करून दुकानाच्या, घराच्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूस लावणे आणि प्रत्येक दुर्गाष्टमीला त्याची पूजा आपल्याला करायची आहे. तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल, बिझनेस असेल, शॉप असेल तर तिथेसुद्धा तुम्ही हे यंत्र लावू शकता. बघा, यामुळे काय होतं की तुमच्यासोबत बाहेरून आलेले नकारात्मक शक्ती दाराच्या बाहेरच थांबवल्या जातात, घराबाहेरच ती नजरबंदी होती, ती देहबंदी होते, ती कमी होते. बघा, नजरबंदी म्हणजे काय, तर घराबाहेर परिसरामध्ये वाईट शक्ती असते, ती आपली वाट पाहत असते आणि आपण त्यांच्या मार्गामध्ये आलो की मग ते आपल्यासोबत घरामध्ये प्रवेश करतात आणि याला नजरबंदी म्हणतात. आता देहबंदी म्हणजे काय बघा, अचानक आपला देह चालताना एका दिशेला किंवा एका ठिकाणी खेचला जातो. बऱ्याच वेळा काय होतं बघा, नवजात शिशु, लहान बाळं जे आहेत, लहान मुलं जे आहेत, यांना काही कारणास्तव आपण समजा घराच्या बाहेर घेऊन जातो. अशा वेळी काय होतं, वाईट शक्ती ज्या आहेत त्या लहान मुलांकडे आकर्षित होतात. बघा, आपण लहान बाळांची वगैरे नजर काढत असतो. लहान बाळांना, लहान मुलांना नजर दोषाचा लवकर त्रास होत असतो. तर त्यामुळे 64 योगिनी यंत्र हे घरावर लावल्यामुळे अशा कोणत्याही वाईट प्रकारच्या शक्ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. समजा एखादी वाईट शक्ती तुमच्यासोबत आली, तिने जबरदस्ती घरात शिरण्याचा प्रयत्न केला तर ती ही 64 योगिनी यंत्र जे आहे सिद्ध केलेलं, तर ते घराबाहेर राहते ते पाहून, तर ती घरामध्ये येत नाही, म्हणून आपल्या कुटुंबाचं रक्षण होतं. तुमचं घर बघा भाड्याचं असेल, स्वतःच्या मालकीचं असेल तरी तुम्हाला ते लावायचं आहे. बऱ्याच कमेंट येतात बघा, आमचं घर भाड्याचं आहे, मग आम्ही लावू शकतो का? तर बघा, तुम्ही त्या घरामध्ये राहताय, त्या बदल्यात त्यांना रेंट देताय, तर त्यामुळे तुम्ही ते घरामध्ये शिजवलेलं अन्न खाताय. आणि बघा, जर तिथे तुम्ही कमवलेलं धन आणताय तर त्या घरामध्ये तुम्ही हे उपाय करू शकता. असं काही नाही की घर रेंटचं आहे म्हणून तुम्ही उपाय करायचे नाही. घराच्या भरभराटीसाठी, व्यवसायाच्या भरभराटीसाठी, जीवनामध्ये आनंद आणण्यासाठी हे 64 योगिनी यंत्र घरामध्ये लावायचं आहे. आता बघ, हे एकदा लावलं ना हे यंत्र की परत परत लावायची तुम्हाला गरज पडत नाही. तुम्ही ते निरंतर तसंच्या तसं ठेवू शकता. ह्याच्यामध्ये तांब्याचं मिळतं, तांब्याचं हे खूप प्रभावी यंत्र आहे. आणि बघा, खूप महत्त्वाचं आणि खूप छान असं हे 64 योगिनी यंत्र असतं. ते अष्टमीला तुम्ही नक्की घरावरती तुमच्या मुख्य दरवाजावर लावा. आता जरी या अष्टमीला तुम्हाला नाही जमलं तर पुढच्या दुर्गाष्टमीला महिन्यातला तुम्ही नक्की लावा. बघा, काही जणांचा बिझनेस चालत नाही, काही नफा होत नाही, तोटाच होत राहतो. कधी कधी आपल्याला असं वाटतं एखादा माणूस आपल्या घरात येऊन गेलं की त्याची नजर आपल्याला चांगली वाटत नाही फारशी. अशा वेळी आपल्या घरावरती, आपल्यावरती अशा वाईट नजरेचा, दोषांचा परिणाम होतो. तर हा परिणाम या दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपण लावलेल्या 64 योगिनी यंत्रामुळे होत नाही. तर बघा, दुर्गाअष्टमीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधी हा उपाय करू शकता. कसं लावायचं बघा, मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने बाहेरून आपण जेव्हा आतमध्ये येतो तिथे त्याला दिसेल, तर या ठिकाणी तुम्हाला ते लावायचं आहे. घरी आल्यानंतर ते स्वच्छ पुसायचं, गोमूत्र शिंपडायचं, देवाऱ्यासमोर ठेवायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. आणि तुम्ही 10 मिनटं जरी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केला तरी चालेल. एक माळ नवार्णव मंत्राचा जप करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चय या नवार्णव मंत्राचा जप करा. त्यानंतर हे यंत्र देवारासमोर ठेवून प्रार्थना करायची आहे. हे देवा, हे स्वामीराया, हे देवी माते, माझ्या घरामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रवेश येऊ देऊ नको, बाहेरची इडापिडा ही बाहेरच राहू दे. आणि बघा, इडापिडा ही जी बाहेरून आपल्यासोबत येत असते, नकारात्मक शक्ती आपल्यासोबत येत असते. समजा बघा, आपण कुठे बाहेर गेलो आणि काही भांडण वगैरे झालं का वाईट आणि वाईट विचार घेऊन आपण घरामध्ये आलो तर त्याचे वाईट परिणाम आपल्यामध्ये घरामध्ये होत असतात. त्यामुळे या घरामध्ये आपल्या या यंत्रामुळे जी निगेटिव्हिटी असते ती बाहेरच राहते आणि या यंत्राचं हे पूजन आहे ते तुम्ही दुर्गाष्टमीला नक्की करा आणि हे यंत्र लावायला अजिबात विसरू नका. आता बघा, हे यंत्र तुम्हाला कुठेही अवेलेबल होईल. जर तुम्हाला हे यंत्र आत्ता जर नाही अवेलेबल झालं तर तुम्ही ते ऑनलाईन ऑर्डर करा किंवा देवाच्या शॉपमध्ये तुम्ही त्याची माहिती घ्या आणि पुढच्या दुर्गाष्टमीपर्यंत ते तुम्ही मिळवून नक्की दरवाजावरती तुमच्या लावा. तुम्ही पण जरूर लावा, कारण बघा पुढच्या महिन्यामध्ये दिवाळी वगैरे सगळे सण येत आहे. एकदा तुम्ही जेव्हा हे यंत्र लावाल 64 योगिनी यंत्र दरवाजावर, त्यावेळेस तुम्हाला पुन्हा पुन्हा ते दरवर्षी लावायची गरज नाही. दरवर्षी फक्त दुर्गाष्टमीला ते स्वच्छ पुसून वगैरे त्याची विधिवत पूजा करायची, हळद कुंकू अक्षदा फुलं वगैरे वाहून, आणि दर महिन्याच्या अष्टमीला देखील तुम्ही त्याची मनोभावे पूजा करायची आहे. तर बघा, अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा हे यंत्र आहे, याचा खूप फायदा आहे. तुम्हाला लावल्यानंतर खरंच याचा नक्की फायदा दिसून येईल. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची 64 योगिनीची जी माहिती आहे यंत्राची ती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अंबाबाईचा उदो उदो, दुर्गा माते की जय.